थंडाची सोय ही झालेली आहे. इकडे नवऱ्याची मांडावळ चालू आहे. मी आता जातो आहोत घरी आणि मला आता जायचं आहे वेंगुर्ला तेंडोली येथे. तर तुम्ही बघू शकता आपली आता अरेंजमेंट चालू आहे. थोड्याच वेळात आम्ही हळदीचा कार्यक्रम आता चालू करणार आहोत सिंधुदुर्ग बीटसोबत. आणि आपल्याला आले आज लाडू. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Dipesh Toraskar तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. तर मंडळी आज तर आज आम्ही चाललो आहे गोवा या ठिकाणी हरमल येथे. तिकडे आज सकाळची हळद आहे, दहा वाजता हळद चालू होणार आहे आणि उद्या लग्न सोहळा आहे. तर मी आज आमच्या banjo ग्रुपमधनं पण जाणार आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे सिंधुदुर्ग बीट्स जो ओरोसचा banjo ग्रुप आहे तो वेंगुर्ला तेंडोली येथे त्यांचा हळदीचा प्रोग्राम आहे. तर तिथे पण मला KEYBOARD प्ले करायला बोलवलं आहे. आत्ता आमची जी सकाळची जी हळद आहे गोवा या ठिकाणी तर ती दहा वाजल्यापासून ते दोन तीन वाजेपर्यंत असेल आणि त्यानंतर संध्याकाळी पाचच्या नंतर वेंगुर्ला तेंडोली येथे मी जाणार आहे तिकडची हळद वाजवायला. तर चला तर मग टाईम तर होत आला आहे. मी सगळ्यांना आठचा टायमिंग दिला होता आणि आत्ता वाजलेत आठ वाजून नऊ मिनटं. तर ऑलरेडी नऊ मिनटं उशीर झाला आहे. तर जाऊया, बघूया सगळेजण आलेत की नाही ते. आपली गाडी तर रेडी आहे. आज मी ही गाडी घेतली आहे कारण बऱ्याच दिवसांनी तिचं काम केलं आहे. तर आज मी ही युनिकॉर्न घेऊन जाणार आहे. मी पहिले आता सामान वगैरे भरायचं आहे. टेम्पो आला आहे आणि टेम्पोत सामान वगैरे भरणार आणि सामान भरल्यानंतर आम्ही थोडा नाश्ता पाणी वगैरे करून नंतर मग पुढे जाणार आहोत. चला तर मग आपण जाऊया आपल्या नेहमीच्या ठिकाणी आदित्यच्या घरी, जिथे आमचं सामान असतं. ते सामान वगैरे भरलं आहे की नाही किंवा माणूस वगैरे कोणी सगळे आपली मित्रमंडळी आलेत की नाही ते बघूया. आमचे सगळे माणूस इल्लले आहेत.
जय जय महाराष्ट्र.
आमचा अजय चिंतामणी बीट्सचा बेस वादक, आमचा भाई, आणि आमचं सामान आता भरून झालेलं आहे. आमचा शंभू पण आला आहे, बघू शकता तुम्ही सकाळ सकाळी उठून फ्रेश. तर आता आम्ही नाश्ता करू आणि डायरेक्ट तुम्हाला नवऱ्याच्या घरी भेटू. तर फायनली मित्रांनो आम्ही आता नवऱ्याच्या घरी पोचलो आहोत. आमचा सेट ॲक्च्युली लावून झाला आहे, तुम्ही बघू शकता. इकडे नवऱ्याची मांडावळ चालू आहे. तर आमचा सेट डबल सेट आहे, आज लावून झालेला आहे. सगळा सेटअप तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, आत्ता बरोबर पावणे अकरा वाजत आले आहेत, पण थोड्याच वेळात आमची हळद आता नवऱ्याची हळद सुरू होणार आहे आणि आमचा सेटअप अशा प्रकारे काही लावलेला आहे आणि आमच्यासाठी आता थंडाची सोय ही झालेली आहे. अर्जुन पेडणेकर यांच्यामार्फत हे थंड पेय पुरवलं जात आहे.
इतके बारीक घालूचा लागलो. आता वाजवचा.
आता वाजवचा नाही, आता नवरा घरात गेलो काय हे हात मी दाखवा मरे, आपले फॉलोवर खूप आहेत मरे तुमचे. हां काय? आणि आमचं आता पॅकअप हे झालेलं आहे फायनली. आता आम्ही सामान काढून डायरेक्ट जेवायला बसणार. आमचा राज माकले खूप दमलेला दिसतोय ड्रम सेट वाजून. अशा प्रकारे आमचा आता पॅकअप झालेला आहे. तब्बल साडेतीन वाजले आहेत आणि साडेतीन वाजले आहेत आणि आम्ही आता जात आहोत घरी. आणि मला आता जायचं आहे वेंगुर्ला तेंडोली येथे. तर आता मी डायरेक्ट घरी जातो आहे आणि रेडी होऊन डायरेक्ट तुम्हाला भेटतो. तोपर्यंत कंटिन्यू. आता आम्ही चाललो आमच्या घरी. ही ऑर्डर कंप्लीट. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत बरोबर पाच वाजत आले आहेत आणि मी आता जाण्यासाठी रेडी आहे. मी निघत आहे आता तेंडोलीला जायला आणि आता डायरेक्ट मी तिथेच तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो फायनली आता आपण पोचलो आहे आणि वाज सहा वाजून तेवीस मिनटं झाली आहेत, म्हणजे आता साडेसहा वाजत आले आहेत आणि मी आता या लोकेशनला पोचलेलो आहे. मी चला तर मग आपले आता मित्रमंडळी काय करतायत ते बघूया. तर तुम्ही बघू शकता आपली आता अरेंजमेंट चालू आहे. थोड्याच वेळात आम्ही हळदीचा कार्यक्रम आता चालू करणार आहोत. सिंधुदुर्ग बीटसोबत सेटअप लावतो आणि लगेचच तुम्हाला भेटतो थोड्याच वेळात. तर तुम्ही बघू शकता आता पाठी आमचा सेट ऑलरेडी लावून झालेला आहे आणि थोड्याच वेळात आता आम्ही हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर अजून तशी काय तयारी नाही आहे, तुम्ही बघू शकता. आमचा तर प्रॉपर सेट लावून झाला आहे, पण अजून नवऱ्या मुलाची काय तयारी झालेली दिसत नाही आहे. हा पूर्ण मांडव तुम्ही बघू शकता, इथे जेवणाची व्यवस्था केली आहे आणि आपल्याला आले आज लाडू असंच ये. आणि आमचा अतिशय भुकेलेला माणूस जो कुणाल, आमचा बेसवादक, तो लाडू म्हटल्याच्या नावाने अचानक धावून आलाय आणि त्याने एक नाही तर तब्बल दोन लाडू उचलले. तर बघूया आता हळद कधी सुरू होते ते. चला घेतले घेतले त्यांनी दोन घेतले. तर मित्रांनो आत्ता बरोबर सात वाजून दहा मिनटं झाली आहेत आणि अजून काय तशी हळदीची काय तयारी दिसत नाही आहे, तरी पण बघू आता हळदीला कधी नक्की सुरुवात होते ते.
तर मित्रांनो, आत्ता बरोबर बारा वाजून दहा मिनटं झाली आहेत आणि आमची आत्ता हळद वाजवून संपलेली आहे. तुम्ही बघू शकता सगळे हळद वाजवून आता बसलेले आहेत. सामान तर आम्ही पॅक केलेलं आहे सगळं. आणि आता यांच्याकडे उद्या लग्न आहे, उद्या इकडे लग्न आहे आणि मला जायचं आहे. आमची गोव्यातली हळद वाजवली सकाळी, ते आता लग्न वाजवायला गोव्यात सकाळी मला जायचं आहे इकडनं. सो आत्ता उशीर झाल्या कारणाने मी आता इथेच झोपणार आहे आणि इकडनं मग डायरेक्ट सकाळी सहा वाजता घरी जायला निघेन, कारण आम्हाला तिकडनं सात वाजता निघायचं आहे लग्नासाठी. सो आपण आता डायरेक्ट उद्या भेटूया, तोपर्यंत शुभरात्री, गुड नाईट.